राणी सोनवणे कृपया इथं कुठं असेल ते रथाजवळ आणून दे, इथं रथाजवळ पाठवा तिला. राणी सोनवणे गायकोंडी. संघर्षाच्या वाटेवर चालताना भेटलेत आपण पामरांच्या दुःखावर.
आहे. नांदगावचा मत या नांदगाव मतदारसंघामध्ये माजी आता विद्यमान आमदार जे आहेत पंकज भाऊ भुजबळ यांनी दोन पंचवार्षिक या मतदारसंघाची उमेदवारी केली आणि नेतृत्व केलं आणि त्या ठिकाणी दोनदा आमदार राहिले. त्या दोन पंचवार्षिकमध्ये काम करत असताना समीर भाऊंचा सिंहाचा वाटा त्या विकास कामामध्ये आहे. बांधवांनो, मला सांगायचं यातून एकच आहे की ज्या माणसाचा विकास आपण शाश्वत बघितला आहे, त्याला अनुभवला आहे, अशाच माणसावर आपण विश्वास ठेवत असतो. आज.
बोलायला खूप काही आहे, भाऊच्या कर्तृत्वावर बोलायला खूप काही आहे. मी आपल्याला एकच गोष्ट नमूद करू इच्छितो की या तालुक्यातील इतिहासात कधीच अशा प्रकारची राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती ही निर्माण झाली नाही जी आपल्या दुर्दैवाने आज इथे निर्माण झालेली आहे. हा तालुका भौगोलिकदृष्ट्या मोठा, दोन तालुक्याचा भाग असलेला असल्याने या तालुक्यामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचं राजकीय दबावतंत्र, प्रशासकीय कामात हस्तक्षेप हा घडलेला नव्हता. आज तहसील कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, नगर परिषद असो, ग्रामीण रुग्णालय असो, आपल्या मूलभूत हक्कांवर जी गदा निर्माण झालेली आहे ही गदा कुठेतरी बाजूला करावी, आपल्याला सुखाचा श्वास घेता यावा, आपल्याला स्वातंत्र्यपणाचं एक आत्मीय समाधान मिळावं, यासाठी आपल्या सगळ्यांच्या विनंतीला समीर भाऊंनी मान दिला आणि इथे जी उमेदवारी केली त्या त्यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने समीर भाऊंचे खूप खूप आभार मानतो. आपण.
नाही. आज जाती धर्मात, जातीपाती धर्मामध्ये वाद घालण्याचा वेळ नाही. आज आपल्या सर्वांचं एकच लक्ष असलं पाहिजे की हा मतदारसंघ भयमुक्त झाला पाहिजे. लोकशाही या मतदारसंघात उठली पाहिजे. लोकशाहीला प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी जाण्याचा अधिकार आहे.
म्हणून मला त्यांना देवदूत माणसाला पाठिंबा देता आला. नाही तर तुम्हाला सांगतो, हे गुंडाचं राज्य परत इथं झालं असतं. म्हणून समीर भाऊ, तुम्ही जर इथल्या मतदारांना मान देऊन आपण इथलं उमेदवारी करून जो आम्हाला म्हणजे मदत करून आम्हाला जो आश्वासित केलं, खरंच आपले सर्व मतदार बंधू भगिनींकडून मी आपले आभार मानतो आणि एवढंच सांगतो, जास्त बोलणार नाही. या पूर्ण नांदगाव तालुक्यातून धनगर समाज आपल्याला भाऊ भरभरून असं मतदान करतील आणि आपण सुद्धा या धनगर समाजाला कुठे कमी पडणार नाही असा आपण इथं शब्द द्यायचा आहे. आणि धनगर समाजाचे जे काही कार्यकर्ते असतील, नेते असतील, मी त्यांना जाहीर आवाहन करतो की आपल्याला समीर भाऊ आपला विकास करतील, आपल्या मुलाबाळांना शाळेची व्यवस्था करतील. आपल्याला पुतळ्याचं राजकारण नको, तर आपल्याला शैक्षणिक राजकारण पाहिजे, आपल्याला हॉस्पिटलचं राजकारण पाहिजे, आपल्या शेतीला पाणी पाहिजे, आपल्या रोजगार पाहिजे, आपले जे वाड्यावर वाड्यावर लोक जातात हे वाडे थोडे थांबले पाहिजे आणि ते करू शकता तर ते फक्त समीर भाऊ करू शकता. त्यामुळे मी धनगर समाजाला परत एकदा आवाहन करतो की येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला अनुक्रमांक नऊ, येत्या वीस तारखेला अनुक्रमांक नऊ आणि फक्त आता समीर भाऊ, आता तुम्ही सगळ्यांनी
मी एवढं सांगतो.
विनंती करतो की कविताताई यांना त्यांनी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करायचे.
विविध क्षेत्रातून आलेल्या सर्व माता बहिणींना मी नम्र आव्हान करण्यासाठी आलो. मी अभिमानाने तुम्हाला सांगायला आलोय की आम्ही पॅन्थरच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लढवई माणसं आहे. त्या काळामध्ये नारा होता, मच्छर असेल, कर्नाटक असेल, भील असेल, कोळी असेल, आदिवासी असेल, सोनार असेल, लोहार असेल, सुतार असेल, शहाण्णव मराठा असेल, ब्राह्मण असेल, जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं तिथं हा पॅन्थर रिपब्लिकनचा छावा सरकारी धोरणाने जायचो.
भाषण आता फोनवरतीच बोलणार आहे. दहा मिनिटात आपल्याला थांबा अशी अपेक्षा करतोय. मला जाणीव आहे की तुम्ही उभं करा. आमची घोषणा अशी होती, अरे अरे मर्दा होईल खुदा, अरे अरे मर्दा होईल खुदा, अन्याय करशील तर. अरे अरे मर्दा होईल खुदा, अन्याय करशील तर दरकड फोडेल, फाडून टाकेल, नावाचा हा सरकार, जावा जावा आणि आता होईल. अरे संकट आले, पण संकटाशी लढून लढून जनतेचे काय स्वतःचा स्वार्थ, काय स्वार्थ स्वतःचा. अनेक तरुणांना हल्ले केले झाले, राजकीय हल्ले केले, सामाजिक हल्ले केले, धार्मिक हल्ले केले. म्हणजे काय केले? हल्ल्यावरती होतील हल्ले, हल्ल्यावरती होतील हल्ले, अवैध आमचे बांधले किल्ले, हल्ल्यावरती होतील हल्ले, अवैध आमचे बांधले किल्ले. असाच आमचा आता ठरमाता कधी न खाली नव्हे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. हा भुजबळ परिवारानं सातत्याला तुफानाच्या दिव्याची भूमिका बदलली. भाषण द्यायला मी उभा राहिलो नाही, मी वस्तुस्थिती सांगायला आलो आहे. आणि त्या काळाची घोषणा करतो, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागिरी नहीं चलेगी. सीना हमारा पोलाद है, आंबेडकर की औलाद है, असं म्हणणारे अधिकारी आज माझ्या समाजाला मी आव्हान करण्यात आलं, सर्व धर्माच्या लोकांना मी आव्हान करण्यात आलोय की हा माणूस काही लोकांच्या चेहऱ्यावर टीका करायला लागत नाही. काय म्हणतात, असा चेहरा आहे तसा चेहरा. बाबांनो, दिल को देखो, चेहरा ना देखो, चेहरे में लाखों का लूटा, ये दिल सच्चा तो चेहरा झूठा. हे असं होतं. आणि किती किती थंड होणार आहे. पण यावर्षी म्हणताय का जोरदार पाऊस आला, आमचं धरण भरलं, आणखी भुजबळ भुजबळ साहेबांवर पुन्हा जोरात पाऊस आला, मुकुंदा भुजबळ साहेब असं म्हणायला माझ्या पुढे पाहणार नाही तुम्ही. आणि मला अपेक्षा आहे की नांदगावकरांना, मनमाडकरांना तुम्हाला आता या क्षणात माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी आठ दिवस, जास्तीत जास्त नऊ दिवस ते बारा दिवस पाणी येते, बारा दिवसांनी पाणी येते. तुमच्या शेजारचा बघा ना, तुमचा शेजारचा मतदारसंघ. माझ्या आईला काय लागतंय? सकाळी उठून भरपूर पाणी लागतंय. आंघोळीला बसतात दोनदा चार वाजता बसून काय केलं पाहिजे ते आहे केलं. आणि भुजबळ साहेब का उभे लक्षात घ्या. मला खात्री, मला विश्वास आहे, लाडक्या बहिणीवर जरी तुमचं भागत नसेल, अनेक माझ्या विधवा आहेत, माझ्या अनेक परित्यक्त आहेत, विधवा आहेत, परित्यक्त आहेत, अनेक शासनाच्या योजना आहेत. त्याच्यावर मध्ये जर काम करायचं असेल, दिल्लीपासून तर दिल्लीपर्यंत माहिती असलेला माहितीदार दादा कामाच्या अनुभवात सांगतोय. मला माहिती आहे तुम्ही रात्र व्हायची नाही, दिवस पण व्हायलाच आहे.
तो तुम्हाला काळजी घ्यावा लागेल. वीस तारखेला पवित्र मतदान आहे तुमचा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ काय त्या आकड्याला मी बघत नाही, पण तिथं समीर भाऊची फोटो असेल आणि त्याच्यासमोर शिट्टी असेल, त्या शिट्टीच्या व्यतिरिक्त तुमचा हात कुणीकडे गेला जाणार नाही तुम्हाला खात्री आहे. पण जर का चुकीला हात इकडे तिकडे लागला, जर का चुकीला हात इकडे तिकडे लागला तर राजकीय करंट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राजकीय करंट थांबवायचं असेल, होय खरं तुम्ही शिंदेला मतदान देणार आहात का? मग सर्वांनी वर हात करून जोरात टाळ्या करायचा. इकडे असाल तुम्हाला. मग तुम्ही जर पलटून जाणार सगळे आणि धमकी लावून सगळे दोन्ही बाजूचे पैसा मतदान देतात. दाखवतो मग कसं काम होतं ते. फक्त मेरा अवकाश से ज्यादा नहीं करता. तमन्ना रखता हूँ आसमान छूने की, तमन्ना रखता हूँ आसमान छूने, कौन बनते भुजबळ साहब? तमन्ना रखता हूँ आसमान छूने की, लेकिन किसी को दादागिरी करने का इरादा नहीं रखता. तमन्ना तोड़ने का काम करने के अनेक कार्यकर्ते घर तोडले, अनेक कार्यकर्ते हातापर्यंत पोलीस काढल्या. आता खरं सांगू का, हा विजय तुमच्या हातात आहे. लीड तिकडे द्यायचा हे बघायचं तुम्हाला, लीड किती मतदान द्यायचं आहे तुम्हाला. ही जर जबाबदारी तुम्ही मनाशी फुंगत बांधली मग काफा बसवतील. तिकडे मारामारी झाली, तिकडे दादागिरी झाली, तिकडे हे झालं, काही हे सर्व अफवा असणार आहेत. हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा. जातीवाद सुद्धा पेरण्याचा काही मुद्दाम प्रयत्न करतील, मुद्दाम करतील. जातीवादाला बोलू नका. होय, माझ्या लेकरांना रोजी पाहिजे पाहिजे.
मतदानाचा अधिकार बजवायचा आहे. हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना, श्रीमंतातला श्रीमंत आणि गरीबातला गरीब यांना तो एका मताचा अधिकार दिलेला आहे, तो निर्भयपणे आपल्याला बजवायचा आहे. भयमुक्त नांदगाव, प्रगत नांदगाव हा नारा घेऊन आम्ही प्रचाराला उतरलो. अत्यंत उत्स्फूर्तपणे सर्व जनतेने जे आहे पाठिंबा दर्शवला आणि आज पण आपण बघत आहात, एवढ्या हजारोच्या संख्येने माझ्या भगिनी आलेल्या आहेत, बंधू आलेले आहेत. हे निर्भयपणे न घाबरता भयमुक्त नांदगावच्यासाठी दहशतीच्या विकासाच्या दृष्टीने मागासलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न, अनेक प्रश्न आपल्या समोर आहे. रुग्णालयाचा प्रश्न आहे, रस्त्याची बिकट अवस्था आहे, शाळा अद्ययावत नाहीये.
एकही विकासाचं काम जे आहे पाच वर्षात झालं नाही, परंतु मोठमोठ्या डरकाळ्या फोडल्या जातात आणि इतके हजारोचं काम केलं, एवढे हजार कोटी वापरले, परंतु ते गेले कुठे? आज मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये फिरून आलो, प्रत्येक गावामध्ये माय भगिनी टाळा बोलत आहे की आम्हाला प्यायला पाणी नाही. प्रत्येक शेतकरी म्हणतो आम्हाला सिंचनाला पाणी नाहीये, शाळेला मुलाला जायला रस्ता नाहीये. अशा परिस्थिती, बिकट परिस्थिती मतदारसंघाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आहे. ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. आपल्याला विकासाची गंगा इथे आणायची आहे. अनेक आपल्याला कामं करायची आहे. या मतदारसंघाला लाभलेला वैभव पुन्हा एकदा प्राप्त करून द्यायची वेळ आलेली आहे. आज आम्ही मनमाडमध्ये जे आहे अनेक वेगवेगळे प्रोजेक्ट आणण्याचा विचार आहे. खरं म्हणजे ज्या रस्त्यावरून आपण आलो हा सात पदरी रस्ता करून नाशिक सारखा उड्डाण पूल आहे मनमाड शहरातून टाकण्याची वेळ आलेली आहे. बाजूलाच आपल्याला असलेला एवढा मतदारसंघामध्ये मांजरपाड्याचं पाणी आणून भुजबळ साहेबांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. आज त्याच मांजरपाड्याच्या प्रकल्पातून आपल्या ह्या नांदगाव भागातील शेतकऱ्यांना पाणी द्यायचं आहे. आपले शेतकरी मंडळ भुजबळ साहेबांना भेटून आले, त्यांना विनंती केली. भुजबळ साहेबांनी मनापासून त्यांना शब्द दिला की कुठल्याही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये मांजरपाड्यामध्ये येणाऱ्या पाण्याचं आरक्षण वाढवून नांदगावकरांना दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी भुजबळ साहेबांचे मनापासून आभार मानतो. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहे, महिला भगिनीचे बचत गट मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळे संकल्प आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. बचत गट असतात, त्यांच्या माध्यमातून ते वेगवेगळे पदार्थ बनवतात, उपयोगी वस्तू बनवतात, परंतु ते विकायसाठी त्यांना व्यासपीठ नसतं. एक व्यासपीठ त्यांना उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. नाशिकला आम्ही कलाग्राम केलं, त्या कलाग्रामच्या माध्यमातून बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्यांनी बनवलेल्या वस्तू ज्या विकायचं काम करतात. महिला बचत गटांना एकत्रित करून एक दूध संघ करायचा आहे. त्या दूध संघाच्या माध्यमातून पन्नास हजार गायी ज्या आहे पहिल्या टप्प्यामध्ये एकत्र संकलन करून माई भगिनींना जे आहे दुधाच्यातून प्रक्रिया करून त्याच्यातून येणारा हे प्रक्रिया करणारे उद्योग आणायला पाहिजे. महिला बचत गटांना जे आहे महिलांना सक्षम करण्याची आवश्यकता आहे. तोपर्यंत अशा मोठ्या योजना येत नाही तोपर्यंत विकास होऊ शकणार नाही, तोपर्यंत कायापालट होऊ शकणार नाही. म्हणून आपण सकाळपासून बराच वेळापासून आलेलो आहात. तर म्हणजे अनेक मान्यवरांना बोलायचं होतं, मलाही बऱ्याच गोष्टी मला बोलायचं होतं, परंतु मी ही जी काय वचननामा काढलेला आहे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. या वचननाम्यानुसार मी आपल्याला वचन देतो, या पुस्तिकेमध्ये दिलेला एक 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 शब्द मी खरा केल्याशिवाय राहणार नाही.
वीस तारखेला हा मतदारसंघ नांदगाव, मालेगाव, मनमाड भयमुक्त होणार म्हणजे होणार. आणि त्यानंतर जे आपल्याला करायचं ते फक्त आपल्या मुला बाळांचं भवितव्य आपल्याला घडवायचं आहे. आपल्या या मतदारसंघामध्ये आपल्याला विकास आणायचा आहे, आपल्या प्रश्न सोडवायचे आहे आणि त्यासाठी मी कटिबद्ध आहे हे वचन मी तुम्हाला देतो. आपल्याला न घाबरता, न मागे पुढे बघता आपल्याला मतदानाला उतरावं लागेल, आपल्याला आपला हक्क बजवावा लागेल. आपल्या डोळ्यासमोर फक्त एकच ठेवायचं की आपल्या भावी पिढीला जर जगवायचं आहे, सुसंस्कृतपणे ह्या मतदारसंघाला जर पुढे न्यायचं असेल, महाराष्ट्राच्या नकाशावर आणायचं असेल, आपले पाणी प्रश्न सोडवायचे आहेत, आपले रस्त्याचे प्रश्न सोडवायचे, अनेक आपले जे प्रश्न जे आहेत ते सोडवायचे असेल तर फक्त आणि फक्त शिट्टीच्या समोरचं बटन दाबून आपण आशीर्वाद द्या. ही विनंती मी आज आपल्या समोर करतो. आपण मोठ्या संख्येने आलात आणि ही मतदार जनता जी आहे ती फक्त आपल्या मतदारसंघातलीच आहे, बाहेरची कुठलीही नाही. आणि म्हणून आलेल्या प्रत्येक मतदाराचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.